नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपल्याला बनवायच्यात कोथिंबीरीच्या वड्या. त्यासाठी आपल्याला दोन साध्या कोथिंबीरीच्या पेंड्या लागणार आहेत. त्या मस्तपैकी अशा चिरून घ्यायच्या. मी लई बारीक करत नाही, थोड्याशा मोठ्याच ठेवते. चिरलेली सगळी कोथिंबीर आहे ना ती एका भांड्यात काढून घेऊ आपण. ह्या ज्या कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहे ना आपण, त्या एकदम झणझणीत मस्त आणि एकदम सोप्या पद्धतीतल्या आहेत त्या. आणि ही कोथिंबीर चिरलेली आहे ना त्यात असं पाणी टाकून मस्तपैकी असं खळाखळा स्वच्छ धुवून काढू. त्याला धूळ माती वगैरे असते ना. आणि ही सगळी कोथिंबीर धुवून झाली की ती आपल्याला पाणी निथळून एका भांड्यात काढून घ्यायची. बघा आता आपली सगळी कोथिंबीर काढून झाली. आता त्यासाठी आपल्याला मिरची लागणार आहे. ही लवंगी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसं तिखट पाहिजे तसं घ्या. थोडीशी कोथिंबीर टाकली मी त्याच्यात चिरून आणि आल्याचा तुकडा घ्यायचा आणि तो पण कट करून आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. ह्यासाठी आपण लसणाची एक कुडी घेतली, तर लसूण पण साधा आहे, तो पण असा झणझणीतच आहे. लसूण पण आपण सोलून घेऊया आणि त्याच्यात टाकूया. आता हे सगळं मिश्रण आहे ना ते आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. आता बघा हे बारीक करून झाले. ले असं एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं थोडंसं. बघा ह्याच्या ह्या पद्धतीनं करायचं, हे बारीक असं नाही का नाही पाहिजे आपल्याला. आता गॅस चालू करून आपण त्याच्यावरती पातेलं ठेवूया आणि पाणी टाकून ती गरम करायला ठेवूया. बघा आता पाणी टाकून झालं, त्याच्यावर एक ताट ठेवूया म्हणजे त्याच्यात आतमध्ये वाफ येईल. आपलं पाणी गरम होते तोवर आपण वड्या ज्या उकडायच्यात ना त्या चाळणीला असं तेल लावून घेऊया. सगळ्या बाजूनं असं तेल लावलं का नाही की वड्या अशा लवकर आपल्याला निघतील. मग आपण सगळ्या बाजूनं तेल लावून घेऊया हातानं. तुम्ही ब्रशनं लावा, जमलं तर हातानं लावा, तुमच्या ह्यानं तुम्हाला कसं जमल तसं. आता आपण जी कोथिंबीर घेतली ना त्याच्यात आपल्याला कोथिंबीर जास्त आणि पीठ कमी वापरायचे. ह्याच्यासाठी आता दोन कोथिंबीरच्या पेंड्या घेतल्यात आपण, त्यासाठी फक्त तीनच चमचे आपण बेसन पीठ घेणार आहे. आता तीन चमचे बेसन पीठ घेतलं आपण, त्याच्यानंतर आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आपल्या अंदाजानं टाकायचं, हे काय मोजून वगैरे नाही, आपल्या अंदाजानं टाकायचं. नंतर आपण जे बारीक केलेला मसाला आहे ना तो पण आपण ह्याच्यात टाकूया.
ह्याच्यात फार असं पाणी लागत नाही, थोडंसं पाणी घ्यायचं, दोन चमचे फक्त पाणी लागेल, कारण आपली कोथिंबीर ओलीच आहे ना अजून. असं थोडंसं पाणी टाकलं की असं हातानं सगळं पीठ आणि कोथिंबीर मसाला सगळा असा मिक्स करून घेऊया. बघा आता हे सगळं मिश्रण आहे ना सगळं असं एकजीव करून घेऊया. ह्याला आता परत पाण्याची गरज नाही लागणार. बघा आता सगळं मिश्रण मिक्स झाल्यावर कसं असं एकदम पातळ झाले. आता आपण मगाशी तेल लावून घेतलेली जी चाळण होती ती घेऊया आणि हे सगळं मिश्रण त्याच्यावरती काढून घ्यायचं आपल्याला. तर सगळं मिश्रण काढून घेतलं की ती हातानं असं सर्व बाजूने आपण पसरून घेऊया.
आता आपले हे मिश्रण आहे ना सगळ्या बाजूना पसरून झाले. थोडंसं आज हातानं प्रेस करायचं त्याला, चारी बाजूने असं व्यवस्थित केलं की होतंय वड्या छान. पाणी पण आता गरम झाले. आता हे चाळण आहे ना ती आपण पातेल्यावरती ठेवूया आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी वाफवून घेऊया वड्या.
आपण चेक करूया आपल्या वड्या शिजल्यात का नाही. दहा मिनटं झालेत आपली. चाकू असा त्याच्यात टाकायचा, जर चाकूला पीठ लागलं तर समजायचं अजून शिजलं नाही, मग अजून एक दोन मिनटासाठी ठेवायचं. आता या चाकूला पीठ नाही लागलं तरी पण एक मिनटासाठी ठेवते मी. झालं आता आपल्या वड्या बनवून झाल्यात, त्या अशा गरम गरम काढून घ्यायच्या एका साईडला, थोड्याशा थंड होऊ द्यायच्या. नॉर्मल गरम असतानाच त्याला वड्या पाडून घेते मी आणि मग अशा कट करून घेऊया त्याला. बघा मग अशा वड्या निघतात नंतर, थोड्याशा कट केल्या का नाही की चांगल्या निघतात. मग आपण ह्याच्यात पीठ कमी वापरले ना त्यामुळं खाली थोडंसं चिटकतं. बघा आता आपल्या सगळ्या वड्या काढून झाल्या त्या. आता ते आपण परतून घेऊया. त्यासाठी गॅस चालू करू, त्याच्यावर लोखंडी तवा ठेवू आणि त्यात थोडंसं तेल टाकूया. असे एक एक करून त्याच्यात सगळ्या वड्या सोडूयात. मध्यम ते कमी गॅसवर आपल्याला या वड्या भाजून घ्यायच्यात चांगल्या. बघा आता आपल्या वड्या पण भाजत्यात. आता सगळ्या वड्या अशाच करून भाजून घेऊया आपण.
बघा आता आपल्या वड्या चांगल्या अशा खरपूस भाजून घेतल्या त्या, आता त्या काढून घेऊया. बघा आपल्या वड्या कशा खरपूस भाजून झालेल्या आहेत. नवीन शिकणार आहेत ना त्यांना पण लगेच जमणार, इतक्या सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. आपला व्हिडिओ जर आवडला ना तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.